विचार करते, मात्र तरी देखील
चालू केलं का?
आंदोलक अजूनही आपल्याला बोलू.
एक मिनिट, एक मिनिट दादा.
मराठा
एक दादा, एक मिनिट दादा, एकच मिनिट.
अरे.
हा दादा,
हा रोल.
बार्शीच्या तरुणानं आत्महत्या केलेली आहे, काय आव्हान?
जी जी भूम खाली.
मराठा समाजाला माझं आव्हान असं आहे की ऑलरेडी दोन हजार सतराला स्वातंत्र्यापासून आरक्षण आणि सुविधा हे कंबाईन होतं. ज्याला आरक्षण त्याला सुविधा, ज्याला आरक्षण त्याला निम्मी फी, ज्याला आरक्षण त्याला हॉस्टेल, ज्याला आरक्षण त्याला धंद्यासाठी बिनव्याजी कर्ज. ते दोन हजार सतराला त्यावेळेचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी वेगळं केलं आणि आरक्षण नाहीये अशांना सुद्धा आरक्षण असल्यानंतर त्यांना सगळ्या सुविधा दिल्या. निम्मी फी सरकार भरेल, ओबीसी निम्मी फी सरकार भरतं, ज्याचं ज्यांना ओबीसी नाही त्यांची फी, म्हणजे एका बाजूने आरक्षण देऊन त्यामुळे दिलंय सतरा, तोपर्यंत जे ओबीसी ना ते मराठा. अशी फक्त घोषणा न देता एक एक गोष्ट, हॉस्टेल, विदेशातली स्कॉलरशिप, मग महाज्योतीसारखी सारथी, महामंडळ, अशा एक एक गोष्टी आपण केल्या. आरक्षण दिलं, टिकवलं, हायकोर्टात टिकवलं, सुप्रीम कोर्टात टिकवलं, सरकार बदललं, नवीन सरकारला ते टिकवता आलं नाही, त्यामुळे ते आधी स्टे मिळाला, मग गेलं. नवीन सरकार आल्यानंतर, दोन्ही सरकार गेल्यानंतर पुन्हा एकनाथ शिंदेने दहा टक्के आरक्षण दिलं. या दहा टक्के आरक्षणाला टिकवण्यासाठीची सगळी कायदेशीर लढाई आपण लढतो. आता असं असताना अशा घटना घडणं हे मनाला वेदना देणार आहे. मराठा समाजाला आवाहन करतो की तरीही काही गोष्टी हव्या आहेत, त्यासाठी लोकशाही मार्गाने आंदोलन करणं हा मार्ग आहे, आत्महत्या करणं हा मार्ग नाही. आत्महत्या करण्यातून दबाव निर्माण करतो असं आपण वाटत असेल तर आपण आपल्या कुटुंबाची सगळी वाताहत जाऊ, हे माझं आव्हान आहे. आता ज्या एका मुद्द्याला दहा टक्के आरक्षण दिल्यानंतरही मराठा आंदोलक जे आंदोलन करतात तो सगळे सोयऱ्याचे अधिकार. मी आपल्याला ठामपणे सांगतो की दोन हजार सतराला त्याही विषयामध्ये माननीय देवेंद्रजी रक्त संबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही नावाचा कायदा केला. त्या कायद्यामध्ये आणि सगळे सोयऱ्याच्या काही नाही. त्यामुळे ओबीसीने आमच्या आरक्षणावर हे घाला घालतील अशा प्रकारची भीती बाळगण्याचं कारण नाही. आणि मराठा समाजाने सुद्धा ऑलरेडी दोन हजार सतरा कायदाच आहे. मी समोर तुमच्या वकिलांना कायदा करण्याला घेऊन बसायला तयार आहे. मी काल दिल्लीला जाण्याच्या आधी सकाळी लवकर ती बैठक मग दिल्लीला गेलो. एक दोन हजार सतराचा रक्त संबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही असं एक कलम घ्यायचं, सगळे सोयरे तुम्हाला काय हवंय ते घ्यायचं, मॅच होणार. दुसरं घ्यायचं, मॅच होणार.
ठपका ठेवला की पक्षाचं काम त्यांनी केलेलं नाही आहे.
आमच्या पक्षामध्ये प्रत्येक गोष्ट नियमाप्रमाणे चालते. आमची एक अनुशासन समिती असते, सिनियर व्यक्ती त्याच्यामध्ये चेअरमन असतात, माझ्या माहितीप्रमाणे अबू नाईक असतात, बघतो ती त्या समितीकडे गेलेली तक्रार जी आहे त्याची छाननी करते, मग निर्णय होतो.
दादा,
आता ज्यांना ज्यांना असं वाटतंय किंवा रणजित दादाने मोहिते पाटलांनी पक्षविरोधी काम केलं, द्यावं, त्याविषयी छाननी करावी, ते दोषी असले, मी दोषी असलो, माझ्यावर कारवाई झाली, ते दोषी असले त्याच्यावर.
पण अनुभव काय सांगतोय, अनुभव काय सांगतोय दादा तुमचा की असं यापूर्वी कधी घडलेलं आहे आणि त्यांच्यावर
दादा, संघाने काही सूचना
सर, तुम्ही हात लईच पुढे घ्याल.
काय कारवाई?
नाही, त्याच्या वेळेला खूप जणांवर कारवाई झाली, सासावरून प्रोफेस काढून त्यांचं वय सगळं झालंय. पण त्यासाठी बघा, न्याय न्याय उशिरा मिळाला तरी चालतो, पण जो दोषी नाही त्याच्यावर अन्याय होण्याचं कारण नसतं.
हा
आणि तेव्हा न्यायालयामध्ये ते इतके दिवस चालू नये, पण ते इतके दिवस चालण्याचं एक लॉजिक हेही आहे किंवा त्या माणसाला थोडा वाव देऊ वाव देऊ वाव देऊ, नव्याने काहीतरी निष्पन्न
हा बोले. हा हा
सोलापूरच्या पराभवाचं कारण, सोलापूरच्या पराभवाचं कारण
काळजी करण्याचं कारण. हा,
हा
काय? तुम्ही सोलापुरात आपला
सोलापूरच्या आता आहे ना, राज्याच्या अध्यक्षांनी अठ्ठेचाळीस लोकसभा अठ्ठेचाळीस निरीक्षक आहे, त्या निरीक्षकांनी पूर्ण दिवस प्रवास केला.
प्रशांत बदल प्रशांत
आपण पालकमंत्री आहात, आपल्याला काय वाटतं प्रमुख?
इंटरव्ह्यूला पालक.
असं ॲडव्हॉक बोलणं माझा स्वभाव नाही, त्यामुळे अभ्यास
दादा, संघाने काही सूचना केल्या आहेत अशी चर्चा आहे की राज्यात केवळ हिंदुत्व चालणार नाही, Social इंजिनिअरिंगवर भर द्यावा लागणार आहे, विधानसभेसाठी मोठे बदल करावे लागणार आहेत.
हे तुम्हाला संघाचे नेते कुठे सापडतात मला माहित नाही. हे संघाचा हार्डकोर स्वयंसेवक आहे असं अजून माझ्याकडून काही आला नाही, माझ्यावर
काल दिल्लीमध्ये बैठक झाली, काय चर्चा साधारण?
Thank you, thank you.
नाही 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 विश्लेषण अतिशय चांगलं विश्लेषण,
बाजूला ये ना.
सर, जाऊ.
अतिशय चांगलं विश्लेषण आणि विधानसभा निवडणुकीची तयारी.
Okay, thank you, thank you sir.
तुमच्याकडे कुणबी नोंद सापडली तर तुमच्या सगळे सोयऱ्यांना म्हणजे काय, तर त्याची व्याख्या सुप्रीम कोर्टाने केली आहे की सगळे सोयरे हे पितृसत्ताक पद्धतीने पित्याकडून येतात, म्हणजे आजोबा, पंजोबा, वडील, मुलगा, माझा मुलगा, माझा चुलत भाऊ. आता तो जर आपल्याला सगळे सोयऱ्यांच्या कायद्यामध्ये ऑलरेडी जे येतं ते नव्याने दिलं जात नाही, अशा प्रकारची नोंद ज्याची सापडते त्याला दाखला देण्याच्या नंतर व्हेरिफिकेशन, कारण आधीच कायदा आहे, सोपं व्हावं म्हणून रक्त संबंधामध्ये व्हेरिफिकेशन आवश्यकता नाही असा कायदा केला आहे. ओबीसी आणि मराठे मराठा समाज मराठा समाज का भांडताय ते माझ्यासारख्या क्लॅरिटी असणाऱ्या, स्पष्टता असणाऱ्या कळत असतो. आणि हात जोडून ओबीसी समाजाला एका टेबलवर बसू. ओबीसी समाजाने येताना दहा वकील आणायचे, मराठा समाजाने येताना दहा वकील आणायचे, सरकारने दहा वकील घेऊन बसायचे. तर असं लक्षात येईल की मग जे जे आपण मागतो ते मिळालंय. तरी आपलं म्हणणं आहे का किंवा सगळे सोयऱ्यांची जी अधिसूचना निघाली ती फायनल अधिसूचना आहे का काढ, ती प्रक्रिया चालू आहे, ती आम्ही काढू देणार नाही असं ओबीसी समाजाने म्हणण्याची आवश्यकता नाही. पण त्यातून काहीही नवीन देत नाही, स्पष्टता आणतो तो. म्हणून आत्महत्यांवर माझं आव्हान आहे की त्या सगळ्याची घ्यावी.
दादा मा
साधारणतः ऍडमिशन इतक्या मोकळ्या जातात, त्यामुळे आरक्षणाचा विषय इतक्या पूर्णपणे इम्प्लिमेंट होतो. आर्ट्स सायन्स कॉमर्समध्ये काही कॉलेजेसमध्ये आले की जिथे दहा टक्के मराठा आरक्षण नाही, ताबडतोब मी डायरेक्टरला फोन केला देवळाकरांना, त्यांना म्हटलं की ते सगळ्या कॉलेजेसवर कारवाई करा आणि आता त्यांची ऍडमिशन प्रक्रिया पूर्ण झाली असेल करतात त्यांना दहा टक्के वाढीव द्या आणि सांगा की हे दहा टक्के पूर्णपणे तुम्हाला वापरा. ऑन टेबल डिस्कशनने माऊली वर आले, विषय संपला. ऑन टेबल डिस्कशनने हे प्रश्न संपतील, आत्महत्याही त्यावर होत.
दादा तुम्ही खूप मोठी दादा तुम्ही खूप मोठी चर्चा केली. दादा एकच मिनिट दादा, आपण एक मोठा
मी आता काय म्हटलं, आता पुन्हा माझं दोघांनाही आव्हान आहे की सगळं गैरसमजातून चाललं, कोणी कोणामध्ये घुसत नाहीये आणि कायदा तसं घडू देत नाहीये.
दादा
ओबीसी समाजाने सुद्धा समजून घेतलं पाहिजे की सरकार नवीन काही देत नाही. मराठा समाजाच्या हक्काचं काय, कुणबी नोंद सापडली तर कुणबी सर्टिफिकेट द्यायला पाहिजे की नाही द्यायला पाहिजे. ते कुणबी सर्टिफिकेट मिळालं एकाला की आपोआप त्याच्या पितृकडून येणार आहे, वडिलांकडून येणार आहे, आजोबाकडून येणार आहे, पत्नीकडून येणार आहे, सगळ्यांना मिळणार की नाही मिळणार. कायदाच आहे, नवीन कुठे कायदा केला, आधीच आहे.
दादा.
आणि ओबीसीने गैरसमज करून घेण्याची आवश्यकता नाही. आणि मराठा समाजाने सुद्धा आपल्याला कुणबी नोंद सापडल्यानंतर आपल्या नातेवाईकांना मिळणार की नाही तो शंका बाळगण्याची.
दादा मुलींच्या शिक्षणाबद्दल दादा दादा आपण मुलींच्या शिक्षणाबद्दल आपण खूप.
मुलींच्या शिक्षणाच्या बद्दल वारंवार सरकारने सांगितलेलं आहे की आचारसंहितेमुळे जी आर काढायचा राहिला, अन्यथा मंत्रिमंडळाच्या निर्णय झाला तो मंत्रिमंडळामध्ये व्हावा लागतो, त्याशिवाय त्याला अधिकृतपणा येणार नाही. मी माननीय मुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी, अजितदादा यांचं गेले दोन तीन दिवस त्यांना असं म्हणतोय की आचारसंहिता मुंबईमध्ये आहे हे आपल्याला माहिती नसेल, ती सव्वीसला झाली, त्यामुळे अधिवेशन दहा जूनला होणार होतं, ते सत्तावीसवर गेले, आधी चोवीसवर गेले, लक्षात की सव्वीस नाही सत्तावीसवर गेले. जरी Maharashtra तली आचारसंहिता देशातली आचारसंहिता असली तरी ती मुंबईत पदवीधर आणि शिक्षक निवडणुकीमुळे आहे, म्हणून हा विषय पेंडिंग आहे. आचारसंहिता संपल्याचा विषय आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्ट्स सायन्स कॉमर्समध्ये मुलीच नाही मुलांना सुद्धा शंभर टक्के फी माफ असते. ती ऍडमिशन आता सुरू आहे, ज्याच्यामध्ये हा मुद्दा येणार आहे पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग, त्या ऍडमिशनचा अजून एक महिना आहे.
दादा, रणजित.
गाडी.